हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वांना आद्याचे व्हिडिओला आवडत असतील तर लाईक करा. आमच्या आद्या रोज व्हिडिओ काढते, फोन पण पाहिजे असतो, हाय ना आद्या? तर आद्याने छान छान आंघोळ केली, भाता खाल्ला, झोपेतनं उठले आता खेळायला. तिकडे पिलू, पिलूची चालली मस्ती. बाळाच्या डोळ्यात गेलं का? तसं नाही करायचं बाळा. तू स्कूलला जाते का नाही? मग ते टी ग्लास झाकले जा किचनवर. असं करायचं नसतं राजा. आता आपल्या बाजूला लहान बाळ आहे, लहान बाळाच्या डोळ्यात जाईल. तू बडी झालीस तरी पण तुला कसं समजत नाही, हाय की नाही आद्या? तुला त्रास देते ना पिलू? होय का आद्या? ए माकडू आद्या, जर आद्याला ना फोन एक घेते हातात आणि ती <laughs> बटणं दाबते, फोनाला खेळते बघा चांगलं. पापा, दादा, दादा बोल ना बाळा. आद्या बोल बोल, कशी वाजवते तू? तर आद्याला लय छान वाजवायला येत अशी. आद्या वाजव ना, वाजव की, अरे वाजव. आवाज येत नाही. तू जेवलीस ना बाळा? भाता खाल्लाय ना? तरी पण नाही आवाज येत. आ बडा बडा आवाज काढ मोठा. अरे काय आणलंस बाळा? अरे ते डबा. ओ काय रे बाळा, वाजव. <laughs> दात कुठे तुझे? हा देते देते, थांब एक मिनिट. दात कुठे आहेत दात? काय की बाळा, मला काय कळतच नाही. हम्म तसं नको, विस्कटू नको, नीट कर, नीट कर. मग परत ना मग पोळी दुखेल. नीट कर, तसं करायचं नसतं बाळा. क्ला टीचरने हे शिकवलंय का तुला? टीचरने हे शिकवलंय
हे बघ हातातलं.
ना?
दोन
नाही नाही, नीट कर. चल कोपऱ्यात जा, वड कोपऱ्यात जरा.
बघितलं बघितलं
आद्याला तसं आवडत नाही. आद्या म्हणते चांगलं तोक तोक तोक, तिकडं वड, तिकडं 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 त्या कोपऱ्यात वडायचंय, खाली ना व. अरे तिकडे त्या बाजूला कोपऱ्याकडे. बघ किती त्रास देते पिल्लू, बघ. चल तुला क्लासला सोडवते.
कशाला?
झालं नीट.
बरं राहू दे, क्लासला जायचं आहे हा लवकर उरक. तू घरी असल्यावर खूप त्रास देते मम्माला.
मी नाही क्लास देणार.
मग आता तू बेडशीट विस्कटलं, चपात्याचा डब्बा पण इकडे घेऊन आले.
नाही.
तो का आद्याने गाणं लावलं?
माझ्यासोबत ना मी आहे.
हो ना. हॅलो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, अन्नाला आद्याला ना अन्नाच म्हणते, आद्याला ना आमच्या फोन लागतो बघायला. आद्या ए माकडो, फोनशिवाय तुला कामच होत नाही ना? आ बघू इकडे बघ, हा बघ फोन.
हा नाही, छकुलीला लागलं, छकुलीचं छकुलीचं झालं सगळं.